मला एक फार चांगली मशीन पाहायला मिळाली आणि ते पेरणी यंत्र आहे. आपण म्हणत असाल की हे पेरणी यंत्र तर अनेक कंपन्या बनवतात, पण या पेरणी यंत्रामध्ये काहीतरी विशेष आहे ज्याच्यामुळं पेरणी तर साधतीच खरीपाची किंवा रबीची, परंतु कमी वेळेमध्ये जास्त पेरणी होती आणि एकदम ॲक्युरेट पेरणी होती. तर जुन्या पेरणी यंत्रामध्ये आणि आता नवीन पेरणी यंत्रामध्ये काय बदल केलेला आहे रोहित कृषी इंडस्ट्रीनी, ते आपण आज पाहणार आहोत. आता मला सांगा की तुमचं जे नवीन पेरणी यंत्र आहे याची काय खासियत आहे की जी जुन्यामध्ये नव्हती किंवा इतर कंपन्यांमध्ये नाही, ती कोणती खासियत आहे?
सगळ्यात मेन तर सर हे मशीन जे आहे हे टू एस सिरीज टाक म्हणतो आपण याला, हाय स्पीड प्लांटर आहे.
हां,
हाय स्पीड म्हणजे एका वेळी एकच बियाणं उचललं जाणार आणि ते तुम्हाला स्पीडमध्ये म्हणजे तासामध्ये साधारण एक एकर जर तुम्हाला करायचं असेल तर वीस मिनिटातच एक एकर पेरणी केली जाते.
बर,
इतर पेरणी यंत्रामध्ये पॉसिबल नाहीये.
हाय स्पीड म्हणताय तुम्ही, म्हणजे काय स्पीडचं गणित काय, ते जुन्याचं काय होतं आताचं काय?
बरोबर. सर कसं असतंय, जुन्या पेरणी यंत्राने साधारण एक एकर पेरणी करायचं म्हणलं तर पंचेचाळीस मिनिटं लागत होते.
हां हां,
तेच या मशीनमध्ये जर तुम्ही पेरणी करायला गेला तर वीस मिनिटामध्येच तुमचं एक एकर पेरणी केली जाते या मशीनमध्ये.
म्हणजे ट्रॅक्टर जास्त पळवलं तरी चालतंय.
हो, पण ॲक्युरसी तुम्हाला निश्चितच ॲक्युरसी पहिल्यापेक्षा आणखीन बेटर भेटणार तुम्हाला.
हां, नाही, ॲक्युरेसी म्हणजे कशामधली?
ॲक्युरसी म्हणजे कसं आहे, तुम्हाला एक एकच बियाणं उचललं जातं, ते साधारण पंच्याऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत तुम्हाला निश्चितच याच्यात ॲक्युरसी भेटेल. कसं असतं, खरीप हंगामामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांना खूप शॉर्ट पिरियड असतो पेरणीसाठी, त्यामुळे डेली त्यांना अठरा वीस एकर पेरणी करायची असते, कारण खूप कमी पिरियड मिळालेला असतो त्यांना.
हां हां
तर या मशीनमध्ये ते शक्य आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला मेटरिंग मेकॅनिझम पण दाखवेन. इन्क्लाइन प्लेट मेटरिंग मेकॅनिझम आहे, त्याच्यामुळे एक एकच बियाणं उचललं जातं.
हां
ते उचललेलं बियाणं परफेक्ट किती अंतरावर टाकायचे त्याची पण याच्यामध्ये ऍडजस्टमेंट आहे.
हां आहे,
ती ऍडजस्टमेंट मी तुम्हाला दाखवेन याच्यामध्ये.
बर. म्हणजे खरीपामध्ये वापसा आला की सगळ्याची घाई गडबड असते पेरणीची, परंतु जे जुने पेरणी यंत्र आहेत ते जास्त स्पीडने पळवता येतात, म्हणजे त्याची पेरणी उरकत नाही, कमी क्षेत्र होतं.
गाय गडबड, बरोबर, निश्चित, बरोबर बरोबर बरोबर.
ह्याने क्षेत्र क्षेत्र वाढतंय नाही, ह्याने क्षेत्र वाढतंय.
वाढतंय, पेरणीचं क्षेत्र वाढतंय निश्चितच.
तर मला सांगा आता ही जी मशीन आहे तुमची मार्केटमध्ये कधी आलेली?
मार्केटमध्ये आपण लास्ट आपला जो किसान एक्सपो होता त्याच्यामध्ये आपण लॉन्च केली होती आणि भरपूर शेतकऱ्यांना आपण मागच्या वर्षी दिलेले आहे.
हां, फक्त म्हणजे एकच एकच वर्ष झालंय.
एकच वर्ष झालेलं आहे, पण सर्व ठिकाणी आपलं मशीन हे शेतकऱ्यांमध्ये आतापर्यंत पोहोचलेलं आहे.
किती किती विकली असतील आतापर्यंत?
आतापर्यंत आरामशीर आपण जर बघितलं तर हे किमान तीन साडेतीन हजार तर आरामशीर गेलेले आहेत याच्यात हाय स्पीडमध्ये आरामशीर.
साडेतीन लाख, तीन साडेतीन हजार. कुठं कुठं महाराष्ट्रातच का बाहेर पण?
महाराष्ट्रात गेलेले आहेत प्रामुख्याने, तसेच एम पी मध्ये गेलेले आहेत.
बर बर,
आपल्या महाराष्ट्राला लागून जे काही राज्य आहे यात प्रामुख्याने गेले आहेत.
हां,
कर्नाटक स्टेटला गेलेले आहेत, तेलंगणा, आंध्रामध्ये गेलेले आहेत, मराठात पण गेलेलं आहे.
म्हणजे याची डिमांड वाढते.
डिमांड वाढते निश्चित, भरपूर डिमांड आहे.
काय किंमत आहे याची?
ह्या मशीनची किंमत बघितली तर याची किंमत आहे एक लाख आठ हजार रुपये.
जास्त नाही म्हणजे का तुमची जुनीच मशीन काहीतरी ऐंशी पंच्याऐंशीला होती.
बरोबर बरोबर, हे एक लाख आठ हजार पर्यंत येते मशीन नाईन टाईन मध्ये.
हां, मग त्यापेक्षा नऊ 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 दात्यामध्ये.
नऊ दात्यामध्ये. हो,
मग किती किती दात्यामध्ये तुमच्याकडे हे आहेत?
याच्यामध्ये नऊ दात्यापर्यंत आहे. तुम्हाला चार दात्यापासून आहे, चार, four row, five row, six row, seven row आणि नाईन रो असे वेगवेगळे व्हॅरियंट आहेत.
बर,
आणि सगळ्यात मेन म्हणजे टेन रो पण, दहाची पण आहे.
दहाची पण आहे. मग आता हे जसं जसं तुमचा रोज वाढतील, तासा वाढतील, तसं तसं तुम्हाला ट्रॅक्टर बदलावं लागेल.
बरोबर.
आता हे किती टाईम,
ट्रॅक्टरच्या एच पी नुसार आपले मॉडेल असतात याच्यामध्ये.
मग ही किती टाईम आहे आणि किती एच पी
हे पंचेचाळीस एच पी पासून पुढच्या ट्रॅक्टरला हे मशीन चालतं.
किती दाती ही?
हे नाईन टाईन, हे जे मशीन दिसतंय तुम्हाला हे नाईन टाईन आहे.
नाईन टाईम पंचेचाळीस एच पीच्या पुढे लागेल.
हा, पंचेचाळीस एच पी पासून पुढे तुम्ही हे मशीन वापरू शकता.
आता मला सांगा, या मशीनमध्ये तुम्ही काय काय बदल केले, जरा थोडं सविस्तर सांगा.
या मशीन मध्ये सगळ्यात ते तर आहेच, पण सगळ्यात मेन म्हणजे याच्यात मेटरिंग मेकॅनिझम जे आहे ते मी वेगळं चेंज केलंय पहिल्यापेक्षा.
आता ही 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 रुंद केलेलं दिसायला लागलं मला खूप. हां हां
हाय स्पीडसाठी इन्क्लाइन प्लेट मेटर प्रो, त्याला होल मेटरिंग प्लेट जे आहेत त्याला होल आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो.
हां हां बर, दाखवा बरं. बर
होल टाईप मध्ये आहेत
बर
ते बघा. सगळ्यात पहिलं तर याच्यात मेटरिंग प्लेट, ही मेटरिंग प्लेट पूर्णपणे पहिल्यापेक्षा वेगळी आहे.
बर
याच्यामध्ये काय आहे, ही मेटरिंग प्लेट येते, त्या प्लेटमध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांची वेगवेगळी डिमांड असते.
हां
जसे की एखादा शेतकरी सपोज सोयाबीन पेरायचे, एखाद्या शेतकऱ्याला तीन इंचावर पेरायचं असतं, काहींना चार इंचावर पेरणीची असते, काहींना अडीच इंचावर, दोन इंचावर, तर वेगवेगळी डिमांड असते.
हां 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 हां
जे फार्मर आहेत किंवा जे ट्रॅक्टर चालक आहेत तर ह्यांना खूप कमी वेळात ही पेरणी करून द्यायची असते, तर त्याच्यामुळे प्लेट हीच राहणार.
हां हां बर हां
परंतु अंतर जर चेंज करायचं असेल तर फक्त त्यांना ड्रायिंग व्हील वरती अंतर चेंज करता येतं स्प्रॉकेटच्या साहाय्याने. तर ते अंतर चेंज करण्यासाठी इथे चार्ट दिलेला असतो, हे एकदम सोयीस्कर दिलेलं आहे.
मग म्हणजे तुमच्या पूर्वी त्या चकत्या बदलायचे तुम्ही, ते आता बदलायची गरज नाही.
हा, तसं नाही, आता हे फक्त बियाण्याच्या साईज नुसार एकच प्लेट बसवायची, पण शेतकऱ्याच्या रिक्वायरमेंट नुसार या चार्ट वरती तुम्हाला दिलेला आहे अंतर.
हां हां
या चार्ट मध्ये तुम्हाला कोणत्या बियाण्याची पेरणी करायची त्या बियाण्याची प्लेट घ्यायची असते.
हां हां हां
ठीक आहे. त्याच्यानंतर सपोज तुम्हाला आता सोयाबीन पेरायचंय तर सोयाबीनसाठी नऊ नंबरची प्लेट आहे बघा इथं, सोयाबीन बोल्ट.
हां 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 हां
ठीक आहे. तर त्याच्या प्लेटचा नंबर दिलेला असतो.
हां
त्याच्यानंतर त्या प्लेटवरती किती होल आहेत ते होल दिलेले असतात आणि त्याच्यानंतर असतो रंग, त्या प्लेटचा रंग कोणता आहे.
हां आणि हां हां त्या प्लेट्स. हां हां हां
ठीक आहे. तर इथं तुम्ही प्लेट सिलेक्ट केली.
हां
आता काय डिमांड येते शेतकऱ्यांची, प्लेट तर घेतली पण मला तीन इंचावर पेरणी करायची, तर ते अंतर सेट करण्यासाठी हा चार्ट येतो.
हां हां
या चार्टमध्ये तुम्हाला आता किती छत्तीस, आपण नऊ नंबरची प्लेट घेतली होती त्याच्यावरती छत्तीस होल होते.
हां हां
तर हे छत्तीस होल जे आहेत हे तुम्हाला चेक करायचे, याच्यामध्ये तीन इंच कुठं अंतर आहे.
हां हां तीन पॉईंट चार दिसतंय मध्ये.
हो का, इथे तीन इंच दिसतंय.
हां
मग आता हे तीन इंच अंतर आलं तर मग इथं डी वन आणि डी टू कॉलम आहे. तर डी वन मध्ये आपल्याला वीसचं स्प्रॉकेट लावायला लागेल आणि डी टू मध्ये बारा.
बर.
आता हे डी वन आणि डी टू म्हणजे काय, तर इथे मी तुम्हाला दाखवलं, इथे बघा ड्रायव्हिंग व्हील आहे आपल्या मशीनचा.
हां हां
तर याचा जो खालचं स्प्रॉकेट आहे हे डी वन आहे आणि वरील जे स्प्रॉकेट आहे हे डी टू.
हां हां
तुम्हाला मशीनवरती मी दाखवतो तिथे डी वन आणि डी टू.
हां पुढं बर.
तर ते चार्ट मध्ये जे दिलंय त्यानुसार त्याला स्प्रॉकेट फक्त बसवायचे.
हां हां हां
मग तुमची जी प्लेट आहे ती प्लेट बरोबर तीन इंचावरती बियाणं टाकत जाणार.
बर.
अशी ह्या याच्यामध्ये सिस्टीम दिलेली आहे आपण.
हां हां बर.
आणि याच्यामध्ये बियाण्याचे साईज त्यानुसार त्या प्लेटच्या होलचे डायमीटर असणं गरजेचं आहे.
हां बरोबर.
बियाणं मोठं असेल तर प्लेट वेगळी सिलेक्ट करायची असते तुम्हाला त्यानुसार, त्या होल साईजनुसार.
हा बरोबर बरोबर. हां हां हां
आणि बियाणं लहान असेल तर त्यानुसार प्लेट वेगळी चेंज करायची, असं याच्यात सिलेक्शन आहे.
बर बर.
परंतु फक्त प्लेटच नाही बदलायची, तर त्या प्लेट सोबत तुम्हाला त्याच्या खालील सिम पण बदलावं लागतं.
हां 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 हां
जे पुढे निळा रंग दिलाय मी ते सिम साठी आहे, म्हणजे फक्त प्लेटच नाही. इथं तुम्हाला दाखवतो, ही निळ्या रंगाची प्लेट असते आणि त्याच्या खाली सिम असतं.
हां हां
मी तुम्हाला काढून दाखवतो.
शी म्हणजे हां
हा पहिला आहे ट्रिगर बॉक्स.
हां
ठीक आहे, ट्रिगर बॉक्सचं काम पण मी सांगतो तुम्हाला पुढे.
हां या मशीनला तुम्ही पेटंट घेता म्हणून ऐकलं, बरोबर आहे का?
हो हो नक्की, निश्चित.
हां बर.
हो हो.
आता हे तुम्ही काढलं, हे काय म्हणता हे?
हा ट्रिगर बॉक्स, इजेक्टर बॉक्स म्हणतात त्याला.
हां
याचं काम काय असतं की ह्या प्लेटच्या होलचे मध्ये जे बियाणं येतं, तर त्याच्यात सपोज दोन जरी बियाणे आलेले असले तरी याला जे इजेक्टर लावलेले आहेत हे दुसऱ्या बियाण्याला ढकलून देतात, फक्त एकच बियाणं आतमध्ये घेतलं जातं.
हां हां हां
आणि आत आलेलं बियाणं ह्या स्टारच्या साह्याने कंटिन्यू हे अप डाऊन पोझिशन केली जाते.
हां
ह्या स्टारच्या साह्याने बियाणं खाली शेतामध्ये सोडलं जातं.
सोड एकच जाईल
त्याच्यामुळे तुम्हाला ॲक्युरसी चांगली भेटते. किती एकच बियाणं जाणार, स्पीड कितीही असलं तरी याच्यातून एकही बियाणं मिस होणार नाही.
म्हणजे एका वेळेस एक बरं. हां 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 म्हणजे तुमचं खरा हार्ट आहे हे, तुमच्या ह्या मशीनचं हार्ट आहे.
हा हे हार्ट आहे, हा हे हार्ट आहे, इजेक्टर बॉक्स हे हार्ट आहे.
हां हां
त्याच्यानंतर ना याच्यावरती येतो हा, याला डोम म्हणतो आम्ही.
हां
तर ही आहे मेटरिंग प्लेट.
हां हां
ठीक आहे, अशा प्रकारे मेटरिंग प्लेट असते आणि त्याच्या खाली त्याच रंगाचं सिम वापरलेलं असतं.
हां सिम.
हा, हे त्याच रंगाचं असतं.
बर बर.
हे वेगवेगळे असतात, जसा मेटरिंग प्लेटचा कलर आहे त्याचनुसार सिम असतं.
हां बर
तर तुम्ही प्लेट चेंज केली तर त्याच्यासोबत तुम्हाला हे सिम पण चेंज करावं लागतं.
बर.
हे मात्र एकदाच तुम्हाला करायचं.
बर.
सिम ठेवलं, त्यानंतर प्लेट बसवताना अगदी बरोबर बसवायचे, नाव लिहिलेली बाजू वरच्या साईडला राहते.
हां हं, हां
त्याच्यानंतर तुम्हाला डोम आणि
हं,
याच्यावरती वाशर ठेवायचं विसरायचं नाही.
हां म्हणजे पीक कोणतं आहे, त्याची साईज कोणती, त्यानुसार हे सगळं.
त्यानुसार तुम्हाला चार्ट दिलाय, त्यानुसार फक्त सिलेक्ट करून ती प्लेट फक्त तुम्हाला घ्यायची. आता इथे आपण याला लॉक करतोय,
हं, बर.
हे झालं टाईट.
हां
याच्यानंतर तुम्हाला इजेक्टर बॉक्स वरचा बसवून घ्यायचा.
हां बसवायचं. हां
अशा प्रकारे इजेक्टर बॉक्स इथे बसला जातो.
हं.
त्यानंतर त्यालाही टाईट करून घ्यावा लागतो आपल्याला.
बरं.
ठीक आहे, तर हे झालं बियाण्याचं.
हां
बियाण्याचं तुम्हाला लक्षात आलं कशा प्रकारे बियाणं सिलेक्ट करायचं. एका वेळी एकच बियाणं उचललं जातं.
हां हां
कितीही स्पीडने गेला तुम्ही, स्पीड म्हणजे साधारण तुम्हाला सहा ते आठ किलोमीटर प्रति हॉर्स, जास्तीत जास्त दहा किलोमीटर बियाण्यावरती डिपेंड्स राहतं.
हॉर्स पॉवर
जेवढं तुमचं गोल बियाणं तेवढं तुम्हाला ॲक्युरसी एकदम परफेक्ट आणि स्पीड पण जास्त भेटतं.
आणि स्पीड पण जास्त.
तसंच
आणि प- जुने जे मशीन होत्या पेरणी यंत्र, त्याला किती स्पीड असा ठेवा लागायची?
हा ताशी तीन किलोमीटर तीन किलोमीटर या स्पीडनं चालतं.
तीन किलो म्हणजे म्हणजे अडीच पटच झाली जवळपास.
हा जवळपास, बरोबर, अगदी बरोबर.
हां, म्हणजे अडीच पट काम तुमचं वाढलं,
हा वाढलं आणि ॲक्युरसी पण आणखीन वाढली याच्यामध्ये, ॲक्युरसी पण आणखीन वाढली.
वाढली, अॅक्युरेसी वाढली पुन्हा. मग ह्याच्यामुळे काही सीड बचत होत असेल मग तुमची?
निश्चितच सीड बचत पण होते, एका वेळी एकच बियाणं पडतं, त्यामुळे निश्चितच तुमचं
हां, सोयाबीन तुमचा अंदाज काय, सोयाबीनला किती एकरी पडला असेल यांनी?
सोयाबीनला एकरी तसं बघितलं तर बरेचशी डिमांड वेगवेगळी असते. तुम्ही अठरा किलो पासून बियाणं एकरी ऍडजस्ट करू शकता तुमच्या रिक्वायरमेंटनुसार. काही शेतकरी तीन इंचावर करतायत, दोन इंचावर, त्यानुसार खताचं म्हणजे केजीचं प्रमाण म्हणलं तर कमी जास्त करता येतं आपल्याला, पण रिक्वायरमेंटनुसार आपण देऊ शकतो त्यांना.
बर, हां, बरं बरं,
आपलं मशीन हे अंतरावर प्रॉपरली काम करतं.
हां
केजीच्या हिशोबात कधी बियाणं प्लस मायनस होऊ शकतं, परंतु अंतर ह्या मशीननं परफेक्टच भेटेल तुम्हाला, हे महत्वाचं आहे.
हां, बरं बरं बरं,
त्याच्यानंतर आता ह्याच्यात खतामध्ये पण खूप सारे आपण चेंजेस केलेले आहेत.
हां हां हां
तर ह्या खताच्या बॉक्समध्ये आपण कन्व्हेअर स्प्रिंगचा वापर केलेला आहे.
हां
याच्यामुळे फायदा असा होतो की तुमचं कोणतंही खत असेल तर एकदम सहजरित्या खत याच्यामध्ये आपण ऍडजस्ट करू शकतो.
हां
अशा प्रकारे कन्व्हेअर स्प्रिंग आहेत.
हां, बर,
तर ह्या स्प्रिंग काय एखाद्या खतामध्ये थोडेफार ही जरी असतील, जे गाठ वगैरे खडे असतील तर ते खडे सुद्धा याच्यामध्ये या स्प्रिंगच्या साहाय्याने सहजरित्या बारीक होऊन ते पुढे जाऊ शकतात.
खडे वगैरे हां, मोठे बारीक होतात. बर बर,
तसंच ह्या खताचं प्रमाण कमी जास्त करण्यासाठी आपण इथे ऍडजस्टमेंट दिलेले आहेत.
हां हां,
जेवढे होल तुम्ही असे कमी कराल तेवढे इथून खताचं प्रमाण कमी होतं.
बर.
याच्या व्यतिरिक्त आणखीन आपण स्प्रॉकेटच्या साहाय्याने सुद्धा याचं खताचं प्रमाण कमी जास्त करू शकतो, त्यासाठी पण आपण प्रोव्हिजन दिलेले आहे मशीनवरती, तीही मी तुम्हाला दाखवतो.
बर बर,
तसेच याचा आणखीन एक खासियत अशी आहे की वापर करत असताना जर सपोज तुमचा खताचा लेअर वगैरे खत काढायचे किंवा क्लीन करायचं असेल तर सहजरित्या खताचा जो खालचा प्लेट आहे त्याच्या खालची प्लेट आपण सहजरित्या काढू शकतो.
हां
त्याची प्रोव्हिजन पण केली, मी तुम्हाला ते दाखवतो. आणि जो खताचा बॉक्स जो आहे हा खताचा बॉक्स स्टेनलेस स्टील मध्ये दिलेला आहे.
हां, स्टेनलेस स्टील आहे म्हणजे गंजत नाही.
हा हा हो, हे अशा प्रकारे तुम्हाला हे फक्त लूज करायचं आहे.
हां हां, त्याने काय होतं?
लूज केल्यानंतर ना हे लूज केल्यानंतर तुमचा जी खालची प्लेट आहे ती प्लेट आपल्याला सहजरित्या काढता येते.
हां
ते असे तुम्ही एका साईडला घेऊन या प्लेटला तुम्ही क्लीन करून पुन्हा जसे होते तसे लावू शकता.
हां, नाही नाही, हां,
हे तुम्ही अशा प्रकारे इथं काढून पाण्याने पूर्ण मशीन हे क्लीन करू शकता आणि हे अशा प्रकारे बसवलं जातं. इथं पाण्याने क्लीन करून तुम्ही
हां
हे मात्र परत लावताना पूर्ण टाईट करावं लागतं,
हां हां
म्हणजे हे ही प्लेट वरच्या बॉक्सला पूर्ण टाईट केली जाते.
चिटकते पण.
आता मेन म्हणजे तुम्हाला ह्याचं प्रमाण सेट करायचं. मी चार्ट वरती तुम्हाला दाखवलं, परंतु ड्रायिंग व्हीलला डी वन कोणता आणि डी टू कोणता, तर जसं चार्ट वरती दिलं होतं डी वन, तर ड्रायिंग व्हीलला जो ड्राईव्ह दिलेला जो स्प्रॉकेट आहे हा आहे डी वन, इथं आपण त्याला स्टिकर पण लावलेला आहे.
हां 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 हां
आणि जो वरचा जो आहे स्प्रॉकेट हे आहे डी टू.
हां हे हां
तर तुम्हाला फक्त ह्या दोन स्प्रॉकेट मध्ये चेंजेस करावे लागतात, जसं की चार्ट वर दिलेला आहे अंतरानुसार तेवढंच फक्त.
हां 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 बर
हे करताना काय करायला लागतं, सगळ्यात पहिल्यांदा हा जो आयडलर स्प्रॉकेट आहे त्याला थोडंसं लूज करायचं, म्हणजे चेन आपली लूज होते.
हां हां
चेन लूज झाल्यानंतर ना इथे तुम्हाला तेराचा पाना वापरायला लागतो.
हां
स्पॅनरच्या साहाय्याने ह्याला लूज करायचा, हा स्प्रॉकेट सहजरित्या काढू शकता.
हां
मशीन सोबत काही स्प्रॉकेट तुम्हाला दिलेले असतात, तर तुमच्या चार्टच्या हिशोबानुसार तुम्हाला ते स्प्रॉकेट फक्त लावायचे.
हां बर
स्प्रॉकेट वरती नंबर पण दिलेले असतात, ते फक्त तुम्हाला चेंजेस करा.
बर
आम्ही जे डीलर आहेत, जे पण नेमणूक केलेलं आहे, ह्या डीलरला प्रत्यक्ष टू एस सिरीज आपली जे मॉडेल आहेत ह्यांचं ट्रेनिंग दिलं जातं.
हां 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 बर
दोन दिवसाचं ट्रेनिंग असतं. त्यांचे जे एम्प्लॉय आहेत डीलरच्या, तर त्यांना ट्रेनिंग आपण ठेवतो.
हां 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 बर
ट्रेनिंग कंपनीमध्ये दिलं जातं, प्रॅक्टिकल पण दिलं जातं त्याचं, आणि त्याचं पूर्णपणे नॉलेज दिलं जातं.
हां बर
त्यानुसारच मग ते डीलर आपल्या कस्टमरला ते पूर्णपणे ह्याची माहिती देतात.
बर
त्यानंतरच त्या शेतकऱ्याला मशीन दिलं जातं. याच्यामध्ये सर्व पिकं केले जातात.
हां
लहानात लहान तुमचे ज्वारीच्या बियाण्यापासून जे पुढे मोठे साईजचे बियाणे आहेत, ज्वारीपासून मोठे, हे सर्व प्रकारचे बियाणे पेरणी केली जाते.
शेंग शेंगदाणा वगैरे.